हां हां, पण देणार नाही ना कोणाला? हां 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 आपल्याला हो परत.
लग्नासाठी घेतलेली भांडी संसार सेट. कशी आहेत भांडी ती कमेंटमध्ये सांगा बरं का. 6,500 रुपयाची भांडी घेतलेली आहेत. काढ ना कागद, काढ कागद. भाची माझी इथं. बघा कडे आपली प्रिया DM आहे नाही का, तर त्यांची कडे आहे बघा अशी, तशीच कडे घेतलेली आहे. जड आहे कडे, जड. हां, 5 डबे आहेत, डबे 5 आहेत ठेवले डबे बघा. तो चपातीचा डबा आहे खालचा बघा. ही ताटं 5 ताटं आहेत. झाकणे आहेत. ती पण पातेली घे. सांडसी पक्कड पातेलं. स्टीलची पातेली घेतली नाही, कारण स्टीलच्या पातेल्यांचा एवढा उपयोग होत नाही, त्यामुळे ही ॲल्युमिनियमची पातेली घेतली बघा. हे बघा, अशा 5 प्लेटा घेतल्या. हे बघा, हे चमचे. माईच्या लग्नाची खरेदी, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलगीच्या लग्नासाठी घेतलेली भांडी आहे ती. कशी वाटतात भांडी?
माझा बरोबर.
माझ्या बहिणीच्या मुलगीच्या लग्नासाठी खरेदी केलेली भांडी, मी आज भांडी खरेदी केलेली आहे ती. कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. पुण्यामध्ये घेतलेली आहेत भांडी, तर तो पण व्हिडिओ टाकणार आहे मी, कुठल्या दुकानात घेतलेली आहेत भांडी, तर ते टाकणार आहे व्हिडिओ मी. आणि भांडी आळीमध्ये घेतलेले आहेत पुण्याच्या, आणि 6,500 रुपयाची भांडी आहेत बघा ही.
कशी वाटली भांडी? पक्कड कशी आहे बघा, एक नंबर पक्कड आहे. हां, हे बघा. हां, ताटं पण जड त्या जड आहेत, मस्त ताटं आहेत. टायगर कंपनीचा तवा आहे.
हा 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 माई गेली का? हा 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 फोन नाही काय नाही, 2 दिवस झाले. म्हणलं माणूस कुठे आहेत म्हणलं. हा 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 चालतंय की, हाय मी इथंच ऑफिसला. नाही असं करूया की त्याला काय. हां हां.
रोड कुठला हा? स्वारगेट रोड,
भांडी आई, भांडी आई.
भांडे आळी, पुणे. ह्या दुकानामध्ये घेतलेले आहेत भांडे द्यायला, लग्नामध्ये भांडे द्यायला.